इथल्या आमदारांच्या बद्दल मी काय बोलावं? काल परवा त्यांनी माझा डीएनए काढला. त्यांना माझा सवाल आहे, डीएनएचा लॉंग फॉर्म सांगा. डीएनएचा लॉंग फॉर्म पाहिला आणि डीएनए शब्द कशासाठी येतो? होय, माझा डीएनए आहे. माझा डीएनए समाजसेवेचा आहे. माझा डीएनए धर्मनिरपेक्ष विचाराचा आहे. माझा डीएनए सर्वसामान्य माणसाची हिताची जपणूक करण्याचा आहे. होय, माझ्या डीएनए मध्ये माझ्यावरती साधी आजपर्यंत साधी एफ आय आर सुद्धा नाही. माझ्या चाळीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये साधी एफ आय आर नसलेला कार्यकर्ता, त्याचं नाव आहे सुनील तटकरे. आणि तुमचे जर काय सातबारा काढला तर तुमच्यावरती झालेले गुन्हे, त्या गुन्ह्याची करण्यासाठी नोंद इंडियन पिनल कोडमध्ये जे जे काही कलम आहेत गुन्हेगारांच्यासाठी, ते सर्व कलम लावलेला कोण लोकप्रतिनिधी आहे ते कर्जतकर जाणतात. त्याच्याबद्दल मला काय अधिक या ठिकाणी बोला असं वाटतंय अशाचा काय भाग नाही. राजकारणामध्ये टीका टिप्पणी तुम्ही जरूर करा, पण ती टीका टिप्पणी करत असताना त्याला एक विचारसरणीचा आधार त्या ठिकाणी असावा लागतो. नव्याण्णव सालामध्ये नितीनजी तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, आदितीला पालकमंत्री पदाची जबाबदारी त्या ठिकाणी दिली. आज माझ्या पन्नास टक्के उमाताई, रंजनाताई तुम्ही या ठिकाणी आहेत, पुष्पाताई आपण आहात, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदिती ज्यावेळेला पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला इथे येण्याचं तिने ठरवलं, अतिशय अचलाग्य शब्दात एका भगिनीला, एका छोट्या लेकीला ज्या पद्धतीने निवडून दिलेल्या आमदारांनी शब्दप्रयोग केला, सभ्यतेला सोडाच, पण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेच्या असलेल्या या सगळ्या परिसराला अतिशय लांछनास्पद वक्तव्य त्या ठिकाणी. अजित दादा.